नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपले आता सर्व नारळ लागवड करणे करणे झाली आहे आणि आपल्याला बुरशीनाशक टाकायचं आहे मित्रांनो नारळासाठी, जेणेकरून खोडाला कोणत्याही प्रकारची बुरशी नाही लागली पाहिजे किंवा मूळ कुजलं नाही पाहिजे, यासाठी आपल्याला बुरशीनाशक घेणं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं पाऊस पण झालेला आहे आणि आता आपल्याला बुरशीनाशक पावडर घ्यायचं आहे. तर हे आपण बाविस्टीन घेतलेलं आहे मित्रांनो. अडीच अडीचशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे पाचशे ग्रॅम बाविस्टीन मिसळून घ्यायचं आहे आणि आपण आता ब्लोअरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून आपलं प्रत्येक झाडासाठी दोन लिटर पाणी खोडावरती टाकायचं आहे, जेणेकरून मुळापर्यंत पण जाईल आणि खोडाला पण बुरशी लागणार नाही आणि मुळी पण कुजणार नाही. तर त्यासाठी आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचं आहे मित्रांनो. याच्या अगोदर आपण सर्व नारळाचे व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखलेले. तर आज आपण पूर्ण व्यवस्थित योग्य पद्धतीनं बुरशीनाशकची आपण कसं आपण व्यवस्थित मिश्रण करून आणि प्रत्येक झाडावर आपण कशा प्रकारे पाणी टाकणार आहोत, तर आपण ते आज तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण आता बाविस्टीन मिक्स करून घेतलेले आहे आपल्या ब्लोअरमध्ये अडीचशे लिटर पाणी घेतलेलं आहे आपण आणि आता हे आपण एक पाच लिटरच्या कॅनीच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून प्रत्येक झाडाजवळ कमीत कमी दोन दोन लिटर पाणी पडलं पाहिजे. आपण ह्या हिशोबानं आपण पाणी टाकणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर ह्या प्रकारे मित्रांनो आपण खोडावरती पाणी टाकणार आहोत असं आणि जेणेकरून मुळापर्यंत गेलं पाहिजे, अशा प्रकारे आपण हे नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.